नमस्कार, मी शुभांगी पंडित. SWATEJ NEWS MARATHIच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी माझी लाडकी बहीण योजनेमध्ये महाराष्ट्र राज्यातील 21 ते 60 वय वर्ष वयोगटातील महिलांना ही योजना लागू करण्यात आली आहे. या योजनेसाठी महिलांना लागणारे कागदपत्रे: रहिवासी प्रमाणपत्र, नॅशनॅलिटी प्रमाणपत्र, उत्पन्नाचे प्रमाणपत्र, आधार कार्ड, TC किंवा प्रवेश निर्गम, राशन कार्ड, एक पासपोर्ट आकाराचा फोटो. तसेच या योजनेसाठी वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त असल्यास या योजनेचा लाभ भेटणार नसल्याचे सांगण्यात आले. तसेच ही योजना एकात्मिक बाल विकास प्रकल्प संबंधित गावातील अंगणवाडी ताई यांच्याकडे नारी शक्ती दूत ॲपद्वारे सुद्धा फॉर्म भरण्याचे सांगण्यात आले आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही सेतू केंद्रातून ग्रामविकासाच्या माध्यमातून तसेच अंगणवाडी ताई यांच्यामार्फत हा फॉर्म भरण्याबद्दल सांगण्यात आले आहे. हा फॉर्म भरण्याची तारीख 1 जुलै ते 15 जुलैपर्यंत असल्याचे सांगण्यात येत आहे. डोंगरकडा येथील ग्रामपंचायत कार्यालय तसेच सेतू केंद्रावर नागरिकांचे फॉर्म भरण्यासाठी गर्दी पाहण्यात आली.
माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य काल झालेल्या अधिवेशनामध्ये माझी लाडकी बहीण ही योजना सरकारनं आणलेली आहे. त्यामध्ये महिलांसाठी 21 ते 60 वर्षे वयोगटातील महिलांना त्याचा लाभ घेता येणार आहे. त्यांचं उत्पन्न हे 2.5 लाखाच्या आत असावं. जे कोणी गव्हर्नमेंटला इन्कम टॅक्स भरतात त्यांना त्याचा लाभ घेता येणार नाही. मी ग्रामविकास अधिकारी MC Ghansawant, ग्रामपंचायत कार्यालय डोंगरकडा, तालुका कळमनुरी.